कर्नाटकची राजधानी बेंगळुरूमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. बागलगुंटे पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही खळबळजनक घटना घडली आहे. नवऱ्यानं आधी बायकोला फोन केला, नंतर गळ्यात फाशीचा दोर अडकवला. तिला घाबरवण्यासाठी हा प्रकार सुरू होता, पण दुर्दैव आड आलं. बायकोला धमकी देता देता दोर अधिक घट्ट झाल्यानं त्याला फाशी बसली आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. मृत तरुण हा बिहारचा राहणार आहे. तो बंगळुरूमध्ये जिम ट्रेनरचं काम करतो आणि अमित कुमार असं त्याचं नाव आहे. तो अठ्ठावीस वर्षांचा आहे. दहा वर्षापूर्वी नोकरीच्या शोधात तो बंगळुरूला आला होता. बंगळुरूत जॉब करता करता जिमलाही जाऊ लागला. जिममध्ये तो जिम ट्रेनरही झाला. एक वर्षापूर्वी जिममध्ये त्याची एका मुलीशी मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनीही लग्न करण्याचं ठरवलं आणि लग्न केलं. लग्नानंतर अमितची पत्नी नर्सिंग कोर्स करू लागली आणि ती दुसरीकडे राहायला गेली. त्यामुळं ती नवऱ्याला अधिक वेळ देऊ शकत नव्हती. त्यामुळं अमितचं आणि तिचं सारखं वाजायचं. रोजच्या या भांडणाला वैतागून त्याची बायको घर सोडून निघून गेली होती. अमित वारंवार तिला फोन करून घरी यायला सांगत होता, पण ती ऐकायला तयार नव्हती. त्यामुळं अमित अधिक त्रस्त झाला होता. गेल्या बुधवारी त्यानं बायकोला व्हिडिओ कॉल केला. पत्नीनं घरी यावं म्हणून त्यानं एक युक्ती केली. त्यानं गळफास लावत असल्याचं व्हिडिओ कॉलमधून दाखवलं. तू घरी आली नाहीस तर मी जीव देईन, असं तो तिला वारंवार व्हिडिओ कॉलवर बोलत होता. कुणाला कधी मृत्यू येईल याची शाश्वती नसते. कधी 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 आपण मस्करी करायला जातो, पण एखाद्याला घाबरवण्यासाठी जीवावर बेतणारी गोष्ट करायला जातो आणि त्यातच होत्याचं नव्हतं होतं, असं इथं झालंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराचे लाईफलाईन, metronews.